आज 31/5/2025 पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती ठाण्यात मासुंदा तलाव येथे उत्साहात संपन्न. ठाण्यातील धनगर समाज प्रतिष्ठान यांच्या वतीने ठाण्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती त्रिशताब्दी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त नर्मदा नदीचे पाण्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती मूर्तीची नर्मदा नदीच्या पाण्याने जल अभिषेक सोहळा संपन्न करण्यात आला. यानंतर धनगर समाजातील मान्यवरांनी देवीची पूजा करून पुष्पहार अर्पण केले व देवीला नतमस्तक झाले. यानंतर धनगर प्रतिष्ठान यांच्या वतीने अहिल्या
आज अहिल्याबाई होळकरांची पुण्यतिथी 300वी जयंती आहे, 300वी जयंती आहे. दरवर्षी हा कार्यक्रम गेली 15 वर्षाले नित्यनेमाने ठाणे धनगर समाज यांच्यातर्फे हा साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी गेली 5 वर्षापासून खास इंदोरवरनं होळकर कुटुंबातर्फे जल आणलं जातं आणि त्याचा जलाभिषेक केला जातो त्यामध्ये. आणि हेच मर्यादा करता म्हणजे एखादी आपली राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती असते त्यावेळी फक्त एकत्र येणं आणि कार्यक्रम करणं म्हणजे सांस्कृतिक वारसा जो आहे ना तो ह्या कार्यक्रमानिमित्त जपला जातो सर्व समाज बांधवातर्फे. पण इकडे तुम्ही हे स्थान बघाल ना तर कैलासवासी जीवन वारे यांच्या अथक प्रयत्नानंतर हे स्थान आम्हाला मिळालेलं होतं आणि आम्ही त्यांचे कुटुंब म्हणजे सर्व धनगर समाज त्यांचा ऋणी असेल आहे. आणि इकडे दर रविवारी सर्व धनगर समाज नित्यनेमाने भेटतात आणि इकडे जागेची साफसफाई केली जाते. म्हणजे प्रत्येक फक्त दिखावा न करता प्रत्येकाच्या मनात असलेली आमची राजमाता ही प्रत्येकाने ह्या स्थानी जपलेली आहे आणि त्याचं संगोपन केलेलं आहे. आणि प्लस जे होतकरू मुलं आहेत समाजातील त्यांनी जे कार्य केलेलं आहे किंवा 10वीची एक्झाम झाल्यानंतर 12वीची एक्झाम झाल्यानंतर सत्कार करणं त्यांनी केलेलं असतं. म्हणजे एखाद्या गोष्टींची चीज करता आली पाहिजे तर जी चीज आहे ती तो जो समाजरत्न पुरस्कार आहे तो देऊन त्याला मानगौरव त्याला केला जातो. तरच तुम्ही बोलाल की त्या गोष्टीचा काहीतरी चांगला वाव केलं गेलेला आहे त्याच्यात नाही. तर एवढंच माझं सांग.
बोल.
मी प्रमोद वाघमोडे, महाराणी देवी अहिल्याबाई होळकर समाज प्रबोधन मंच मुंबई, कोकण विभागीय सचिव. ठाणे येथील ठाणे जिल्ह्यातील एकमेव स्मारक महाराणी देवी अहिल्याबाई होळकर यांचं इकडं मासुंदा तलाव येथे आहे. 8 मार्च महिला दिनानिमित्त आम्ही भारतात पहिल्यांदाच अहिल्या दौडचं आयोजन केलं होतं आणि ठाणेकरांनी त्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला होता. त्याचबरोबर वर्षभर गेल्या निबंध स्पर्धा असतील, अनेक अभिवाचन स्पर्धा असेल, अशा स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही अहिल्याबाई होळकरांचं कार्य समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम सातत्यानं करत आहे. धनगर प्रतिष्ठान असेल, धनगर समाज उन्नती मंडळ असेल, त्याचबरोबर समारोह समिती असेल, असे आम्ही सर्वजण एकत्र येऊन हे कार्य समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहे आणि इथून पुढच्याही कालावधीत आम्ही सातत्याने करत राहू. अतिशय आनंदाचा दिवस आहे. अतिशय उत्तम प्रशासक असलेल्या महाराणी देवी अहिल्याबाई होळकर यांची 300वी म्हणजे त्रिशताब्दी जयंती महोत्सव आज साजरा होत आहे संपूर्ण भारतभर. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. 300 वर्षापूर्वी आमच्या मातेनं जे कार्य करून ठेवलेलं आहे ते आता भारतभर गाजत आहे आणि या समाजापुरती ही जयंती मर्यादित न राहता समाजातील इतर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य या आत्ताच्या सरकारने केलेलं आहे. मी खास करून या आत्ताच्या सरकारचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. सर्व जनतेला 300वी जयंतीनिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.